नाशिकमध्ये शिंदेंच्या आगमनाच्या वेळी अनधिकृतपणे ड्रोन फ्लाय झाल्याचं पाहायला मिळालं आणि ड्रोन उडवणाऱ्याला पकडण्यासाठी पोलिसांची एकच तारांबळ सुद्धा उडाली आहे. ड्रोन उडवणाऱ्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि ड्रोन उडवणाऱ्याची पोलीस अधीक्षकांकडून एकनाथ शिंदेंनी सुद्धा माहिती घेतली आहे. अनधिकृतपणे ड्रोन उडवणाऱ्या इसमासंदर्भात एकनाथ शिंदे यांनी माहिती घेतल्याचं सध्या कळतंय. बातमी पाहतोय नाशिकमधून. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, आपण पाहतो की जेव्हा हे नेते येतात किंवा कोणतीही मोठी मोठं व्यक्तिमत्व येतं तेव्हा तो जो तो जो झोन आहे तो ड्रोन तिथे चालवू नये असं सुद्धा त्यांनी आदेश काढलेले असतात. नो ड्रोन फ्लाय असे सुद्धा आदेश काढलेले असतात. मात्र या व्यक्तीनं हा जो ड्रोन उडवलेला आहे त्या व्यक्तीची ओळख पटलेली आहे का? स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी त्यांची माहिती घेतली आहे.
खरं तर या सगळ्या संदर्भात आपण जर बघितलं तर कुठलंही व्ही I P movement ज्या वेळेला असते, विशेषतः हेलिपॅड किंवा विमानतळ परिसरामध्ये, अशा वेळेला त्या ठिकाणी नो फ्लाइंग झोन घोषित केलेला असतो. आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे ज्या वेळेला Nashik दौऱ्यावर होते, हर्सुल येथील हेलिपॅडवर त्यांचं आगमन होत असताना त्यावेळेला त्या ठिकाणी ड्रोन उडवण्यात आला आणि त्या वेळेला मोठा अपघात घडू शकला असता. एकूणच जर बघितलं तर या सगळ्या पार्श्वभूमीवर तात्काळ नाशिकच्या ग्रामीण पोलिसांनी याची दखल घेतलेली आहे. त्या ड्रोन चालकाला ताब्यात घेतलेला आहे, अधिकचा तपास केला जातोय. या सगळ्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील याबाबतचं भाष्य केलेलं आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडला नसला तरी या सगळ्या दरम्यान ज्या वेळेला लँडिंग हेलिकॉप्टर होत होतं अशा वेळेला हा ड्रोन ज्या वेळेला फ्लाय करण्यात आला त्यामुळे एखादा मोठा अपघात घडू शकला असता, अशा स्वरूपाचा अंदाज या निमित्तानं वर्तवला जातोय.
हो,
श्रद्धा.
निश्चित किरण, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.